नमस्कार मित्रांनो, मी Sohan Kumar. तुम्ही माझ्या प्रत्येक एपिसोडला बराच प्रतिसाद देत आहेत आणि आज मी आपल्या संभाजीनगरच्या एका ठिकाणी आलोय. मी कोणाच्या घरी आलोय, माझा फॉर्मॅट आहे, मी सांगत नाही कोणाच्याकडे आलोय, पण आपण ज्यांना भेटायला चाललो खूप मोठे हस्ती आहे, म्हणजे खरंच त्यांनी शिखर गाठलाय. अशा ठिकाणी मी तुम्हाला घेऊन आलोय. चला माझ्यासोबत.
Welcome welcome, आइए सोहन जी.
Thank you. मित्रांनो, आलो मी त्यांच्या घरात, मस्त जंगी स्वागत झालं. आज आपण ज्यांना भेटणार आहोत ना त्यांची थोडीशी माहिती. हे तीन भाऊ आणि एक बहीण आपल्या येलदरीला एकोणीसशे एकाहत्तर साली आले. यांचे वडील कंपाऊंडर, आठवतं तुम्हाला? आपला मारुतीच्या बाजूला जे सरकारी हॉस्पिटल होतं, कंपाऊंडर म्हणजे एकदम पूर्णपणे डॉक्टर, त्यांच्या भरोशावर ते पूर्ण हॉस्पिटल चालायचं. त्यांची तीन मुलं, सगळ्यात मोठा युनुस, नंबर दोन इलियास, नंबर तीन इद्रिस. इद्रिस मला सिनियर होता आणि इद्रिसला म्हणजे आपल्या पिढीतले सगळेच जण ओळखतात. युनुस भाईला थोडंसं कदाचित ओळखणार नाहीत लोकं, पण त्यांची कारकिर्दी आणि त्यांचा जो प्रवास येलदरीचा आत्तापर्यंतचा राहिला तो हॅट्सऑफ आहे. तर ह्या तिघांची लग्न झाले, एक बहीण आहे, वेल सेट आहे, तर त्यांचं नाव आहे यास्मीन. यास्मीन मला असं वाटतं माझ्या बहिणीची, नैनाताईची किंवा याची क्लासमेट असली पाहिजे. ती आता माजलगावला असते. आणि आता मी ज्यांचं आयुष्याबद्दल थोडंसं बोलणार आहे ते आहेत युनुस भाई. दोस्तों, मैं यूनुस भाई के पास आया हूँ. यूनुस भाई का ऐसा है ना कि काफ़ी इंटरव्यू जिन जिन के मैंने अभी तक लिए, ऐसा कोई इंटरव्यू नहीं जिसने यूनुस भाई के बारे में बात नहीं की. तो मैंने सोचा की क्यों ना यूनुस भाई से बात किया जाए. यूनुस भाई एक मराठवाड्यातलं नाही तर महाराष्ट्रातलं नावाजलेलं नाव, त्यांच्या नावावर खूप काही ख्याती आहे आणि खूप स्वतः मी डोळ्यानं पाहिलं की त्यांनी त्यांनी कसा संघर्ष केला, कुठल्या ठिकाणी ते अभ्यास करून एकदम मातीतला माणूस, एकदम मातीला जुडलेला माणूस किती संघर्ष करून इथपर्यंत पोहोचला. यांच्याशी आपण मस्त गप्पा मारणार आहोत. आजचा एपिसोड तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा आणि येलदरीच्या प्रत्येक मोबाईलमध्ये हा व्हिडिओ गेला पाहिजे असं काहीतरी करा. चला मी युनुस भाईशी तुम्हाला भेटवतो.
नमस्कार सगळ्यांना, येलदरीच्या मित्रांना आणि येलदरीकरांना.
Thank you Yunus भाई. तुम्ही कधी येलदरीला, कोणत्या साली येलदरी इथे आलात तुम्ही?
एकोणीसशे एकाहत्तरला मी जेव्हा दोन वर्षाचा होतो त्यावेळेस आम्ही येलदरीला आलो होतो.
अच्छा, येलदरीला आलात तर म्हणजे तुम्ही पहिलीपासून येलदरीला शिकलात?
पहिलीपासून दहावीपर्यंत,
अरे वा. आणि दहावी कधी झाली सर तुमची?
एकोणीसशे चौऱ्याऐंशीला.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी यांची नेहमी गेट टुगेदर होत असते आणि हेच त्याला कंडक्ट करतात. मी औरंगाबादची मला मी माझ्या साक्षीने कंडक्ट झालेली आहे. आणि
सगळे मित्र, आमचा ग्रुप आहे, सगळे मित्रमंडळी, सब सगळे आम्ही रोटेशन कधी परभणीला, कधी कधी नांदेडला, कधी औरंगाबादला. आणि पहिलं गेट टुगेदर आमचं येलदरीला झालेलं आहे. जवळपास सहा गेट टुगेदर आमचे झालेले आहेत.
शिका, चौऱ्याऐंशीचा बॅच येलदरीला करतायत आणि आपण चौऱ्याण्णवची पंच्याण्णवची बॅच करू शकत नाही, <laughs> कसं तरी वाटतंय, लगेच करा. मला हे विचारायचं होतं, तुम्ही दहावीपर्यंत शिक्षण मराठी मीडियममधूनच घेतलं येलदरी
मराठी मीडियम, तिथे पर्याय नव्हता. आणि शिवाय तिथे जिल्हा परिषद शाळेत आम्हाला फार चांगलं एक शिक्षक वर्ग मिळालेला आहे.
वर्ग मिळाला,
आणि एक चांगली त्या आमच्या काळात तर इतकी नावाजलेली शाळा होती, परभणी जिल्ह्यात आमच्या शाळेचं नाव घेतलं जायचं. आणि आम्हाला जे शिक्षक होते, घुगे गुरुजी, मंडगे गुरुजी, मुळे गुरुजी, कच्ची गुरुजी, काजी गुरुजी, यांनी आम्हाला इतकं चांगलं शिक्षण दिलेलं आहे.
लेंबाडेबाई पण.
लेंबाडेबाई सगळ्यात लेंबाडेबाईचं तर असं आहे की मी त्यांचा जो शाळेत जाण्याचा रस्ता होता आमच्या घरासमोरून होता, तर माझं ॲडमिशन पहिलीत झालं नव्हतं तेव्हासुद्धा मला ते शाळेत घेऊन जायच्या. त्यांच्या बोटाला धरून मी शाळेत गेलेलो आहे बालवाडीत.
काय झालं ना की त्या काळामध्ये बाईनं खूप मोठा एक हे राबवला होता की ते घराघरात जाऊन लहान लहान लेकरांना घेऊन शाळेत यायची आणि शाळेत ॲडमिशन नसताना त्यांना शिक्षणाचा हे देत होती. बाईनी युनुस भाई विषयी पण भरपूर काही बोललेत आणि असे गोड स्टुडंट असले ना तर साक्षात्कारच होतो नेहमी. तर तुम्ही दहावीनंतर तुम्ही बाकीचं शिक्षण कुठे घेतलंय?
दहावी दहावीपर्यंत शिक्षण येलदरीत असताना मला आम्हाला शिक्षणाची एवढी डिसिप्लिन आमच्या घरात वातावरण होतं. आईवडिलांचं शिक्षणासाठी किंवा अभ्यासासाठी इतकी शिस्त होती की आम्हाला त्यांनी एकदम टाईमटेबल बनवून दिला होता. आणि आम्ही आमचं स्टडी होईपर्यंत ते जागे असायचे. आणि औरंगाबादला शिक्षणासाठी इथे आल्यानंतर अकरावीला मी देवगिरी कॉलेजला ॲडमिशन घेतलं.
नाही, तुम्ही औरंगाबादला कधी आलात म्हणजे संभाजी
एकोणीसशे चौऱ्याऐंशी दहावी ती जेव्हा झाली त्यावेळेस दहावी पास झालं, दहावी घर सोडलं.
म्हणजे दहावीनंतर तुम्ही घर सोडलेलं, मग औरंगाबादला कोणी हो नातेवाईक होतं तुमचं की फक्त शिक्षणासाठी म्हणून?
नाही, शिक्षणासाठी इथे आलो. आणि इथे आल्यानंतर येलदरीची जे सिनियर मंडळी होती त्यांच्यासोबत आम्ही रूममध्ये राहून अकरावी बारावी मग आम्ही त्यांच्यासोबत काही काळ राहिलो. आणि बारावीला मग एक टार्गेट होतं इंजिनिअरिंग, गव्हर्मेंट इंजिनिअरिंग कॉलेजला जायचं. आणि जसं टार्गेट ठरवलं त्याप्रमाणे मला मार्क्स हे सुद्धा मिळाले आणि पहिल्याच प्रयत्नात मी गव्हर्मेंट इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घेण्यामध्ये सक्सेस झालो.
मित्रांनो, एकोणीसशे चौऱ्याऐंशीला एक सोळा वर्षाचं मूल घर सोडतं आणि आईबाबांना एवढ्या डिसिप्लिनच्या घरातून सोडून आईबाबांना सोडून औरंगाबादला शिक्षणासाठी येतो. मित्रांनो, मी त्याचा साक्षीदार आहे. मी युनुसभाईला बघितलेलं एका अशा मस्जिदीमध्ये रूम्स होत्या स्टुडंटसाठी. त्यांनी असा काळ त्या रूममध्ये त्यांची ते अशी पुस्तकं ठेवलेली डिसिप्लिनने, पण एकदम आठ बाय दहाची एक छोटीशी खोली, त्या खोलीत बसून हा स्टुडंट अभ्यास करायचा. आणि आज जे शिखर त्यांनी घातलं गाठलं ना, त्याविषयी आपण त्या त्यांना बोलूयात युनुस भाईंना, की त्यांनी हा एवढा मोठा शिखर त्यांनी कसा अचीव केला आहे. तर सर, मला हे विचारायचं की मी एका वर्तमान प पत्रात वाचलं तुमच्याविषयी की तुम्ही मराठवाड्यातली सगळ्यात उंच इमारत औरंगाबादला तुमच्या हाताने बांधली.
हो, बरोबर आहे. एक टाउनशिपचं काम चालू आहे रेल्वे स्टेशनजवळ जालान नगर, तिथे पंधरा मजली बिल्डिंगचं इमारतीचं हायराईज बिल्डिंगचं काम माझ्याकडे चालू आहे. आणि शिवाय औरंगाबादची शासनाची सगळ्यात मोठी बिल्डिंग जी डिस्ट्रिक्ट कोर्ट बिल्डिंग म्हणून ओळखली जाते अदालत रोडला, त्याचंसुद्धा डिझाईन माझ्याकडे झालेलं आहे. तसंच गव्हर्मेंटच्या विविध डिपार्टमेंटच्या पॅनलवरती मी कन्सल्टंट म्हणून काम करतो as a architect and consulting engineer. त्यात ज्या विद्यापीठातून मी डिग्री घेतली किंवा पदवी घेतली त्याच विद्यापीठात जवळपास मागच्या वीस वर्षापासून मी ॲज ए कन्सल्टंट म्हणून त्यांना प्लॅनिंग डिझाईनच्या सर्व्हिसेस देतो. शिवाय परभणी कृषी विद्यापीठ, औरंगाबाद महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम, एम I D C अशा विविध ठिकाणी मी इम्पॅनल्ड कन्सल्टंट म्हणून काम करतो.
बापरे, मला तर ती एकच बिल्डिंग माहीत होती. म्हणजे अख्खा औरंगाबादचं जे काही टॉपर आहे ते फक्त युनुसभाईनं घडवलं हे तर सिद्ध झालं. म्हणजे महानगरपालिका, युनिव्हर्सिटी, अदालत, नाही का. आणि मी बालपणी एक आमच्या औरंगाबादला एक प्राणी संग्रहालय आहे, तिथं म तर सर्पालय म्हणून एक बनवलं आहे, असं नाही का, सर्पाचा एक असा मस्त नकाशा बनवला, नागमोडी, आणि त्यातून जायचं आणि ते एकदम सर्पासारखंच आतलं होतं.
नागमोडी
तर ते बाहेर आल्यानंतर त्या बोर्डवर नाव वाचलं की हे सुद्धा <laughs> युनुसभाई यांनीच कन्स्ट्रक्शन करून बांधलं आहे आणि आजही ते सुरक्षित आहे, तिथं लोकं बघतात. खूप कॅन्सर हॉस्पिटल आहे औरंगाबादचं, आणि तिथं त्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये मराठवाड्यातलेच नाही, सगळ्यात जास्त औरा परभणी जिल्ह्यात ते पेशंट्स तिथं असतात.
कॅन्सर हॉस्पिटल
खूप चांगली ख्याती युनुसभाईने केलेली आहे. आणखी जाणून घ्या, तुमचं लग्न कधी झालं युनुसभाई?
नाईंटी सिक्सला.
म्हणजे औरंगाबादला आल्यानंतर?
औरंगाबाद औरंगाबाद हां,
औरंगाबादला. तुमचं सासर म्हणजे सासरवाडी कुठली?
औरंगाबादचीच आहे.
क्या बात आहे. आणि तुम्हाला मुलं वगैरे?
मला तीन मुली आणि एक मुलगा आहे.
वा,
त्यापैकी दोन मुलींचं लग्न झालं.
लग्न झालं म्हणजे करता म्हणजे शिक्षण कुठपर्यंत गेलं त्यांनी?
माझी मोठी मुलगी एम टेक स्ट्रक्चर आहे आणि सध्या तिचं पी एच डी चालू आहे.
क्या बात,
लग्नानंतर तिचं ते पी एच डीचं शिक्षण चालू आहे.
बहुत अच्छे, बहुत अच्छे.
आणि दुसरी मुलगी एम एस सी बायोटेक्नॉलॉजी, तिचंसुद्धा लग्न झालेलं आहे. आणि माझे दोन्ही जावई गव्हर्मेंटचे ग कन्स्ट्रक्शनच्या कामात आहेत आणि एक जावई बिल्डर डेव्हलपर म्हणून काम करतो.
आणि मुलगा?
माझा मुलगा जो आहे इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात फायनल इयरला आहे जे एन ई सी कॉलेजला आणि सगळ्यात छोटी मुलगी एम बी बी एसच्या फर्स्ट इयरला आहे.
क्या बात आहे. यांचे दोन बंधू होते आहेत, इलियास आणि इद्रिस. हे पण यांच्याच कामामध्ये हातभार लावत आहेत. आज इलियास भाईचा पण आपल्याला इंटरव्ह्यू घ्यायचा, ते पण एक खूप नावाजलेलं नाव आहे मराठवाड्यातलं, त्यांना पण मी तुम्हाला भेटवणार आहे. इलियास भाई सध्या काय करतायत
इलियासभाई गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत.
आणि
क्लास गव्हर्मेंटचे क्लास वन कॅटेगरीचे कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांनी गव्हर्मेंटच्या बऱ्याच बिल्डिंग बांधलेल्या आहेत.
आणि इद्रिस काय करतोय?
इ इद्रिस प्रायव्हेटचे बिल्डर अँड डेव्हलपर म्हणून ते काम करतात.
इद्रिस
फ्लॅट्स बांधणे, रो हाऊसेस बांधणे आणि बांधून विकणे असा त्यांचा व्यवसाय आहे इद्रिसचा.
इद्रिसचा. तुम्हाला येलदरीच्या काही आठवणी आहेत का हो? म्हणजे आपण येलदरीचे आहोत म्हणून येलदरीविषयी बोलायला मला आवडेल.
ना अभिमान वाटतो मला. एकतर तिथे एक हायड्रोपॉवर स्टेशन आहे आणि तिथे सगळ्या सिव्हिल इंजिनियरच्या सान्निध्यात राहिल्यामुळं आपल्याला असं वाटलं की आपणसुद्धा एक सिव्हिल इंजिनियर व्हावं. आणि आठवीला असताना एक असं टार्गेट केलं होतं आणि त्या टार्गेटप्रमाणे मी सक्सेस होत गेलो आणि शेवटी सिव्हिल इंजिनियर मला त्या टार्गेटप्रमाणे होता आलं.
मला गर्व वाटतो कारण की यांचा फार बिझी शेड्यूल आहे. मग मागच्या एका महिन्यापासून मी इंटरव्ह्यू घेण्यासाठी यांना विचारत होतो आणि खरंच एक संडे त्यांना मिळतो आणि तो संडेसुद्धा मी घेतलेला आहे. आम्ही मी स्वतः भाग्यशाली समजतो की अशी लोकं आपल्या येलदरीत यांच्या आशीर्वादामध्ये आम्ही जगलो आणि अशी लोकं आपल्या येलदरीत हो झालेली आहेत आणि पूर्ण मराठवाड्यात नाही म्हणजे maharashtra त नाव आपलं एक वेगळ्या ठिकाणावर नेतात. आज तुम्ही शहरात आलात ना की तुम्हाला ज्या मोठ्या रोडनं तुम्ही निघणार त्या रोडवर युनुसभाईनं केलेलं एक चांगलं कन्स्ट्रक्शन किंवा एक चांगली इमारत युनुसभाईनं बांधलेली तुम्हाला दिसेल. तर चौथी पाचवी जे स्पोर्ट्स डेज होते, तुम्हाला स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट होता जास्त की नाही?
स्पोर्ट्स म्हणजे शाळेचा जो खेळाचा तास असायचा बस त्या तेवढ्यापुरतं आम्ही खेळलेलो आहोत.
तुम्हाला म्हणजे शिकवायला कोण होते स्पोर्ट्सचं?
आयवाले सर फार त्यांचा म्हणजे इतका धाक असायचा आणि ती पी टी आणि ते स्पर्धा वगैरे असायच्या सव्वीस जानेवारीला किंवा पंधरा ऑगस्टला, तेवढ्यापुरतं ते खेळाचं मर्यादित असायचं दहावीपर्यंत ते.
शाळेचं स्ट्रक्चर डिझाईन वगैरे तळ्याकाठी एकदम दिसायला लोकेशन <laughs> येलदरीत अशी शाळा नाही भेटत ना कुठं पाहायला, खरंचच नाही भेटत.
हो, निसर्गरम्य वातावरणात. <chuckles> हां, नाही नाही कधीच नाही.
म्हणजे मी मी स्वतः त्याचा हे आहे, कारण की सुरू पावसाळा सुरू झाला, तळे भरले की पहिली दुसरीच्या मुलांना सुट्ट्या मिळायच्या, कारण की ते पाणी शाळेत यायचं आणि खिडकी उघडून असं पाहिलं ना संध्याकाळची वेळ अशी एकदम सनलाईट सनशेड व्हायचा, तर असं वाटायचं की बाहेर निसर्गाने एक सुंदर पेंटिंग केलं, ते मासेमारी करणारे त्यात नाव आणि ते पक्षी उडणार, काहीतरी असं वेगळं. तसं मला नाही, मी माझ्या बघण्यात अशी शाळा कधी आलेली नाही कुठे. तुम्ही लहानपणी जे तुमचे जे मित्र होते त्या मित्रांमध्ये लिस्टमध्ये काही नावं तुमचे जे?
हां, माझ्यासोबत जे दहावीपर्यंत होते त्यात विशेष करून अशरफ आमचा शेजारीच शेजारीच आहे तो. येलदरीला आमचं घर लागूनच होतं. अशरफ आहे, अहमद पठाण तो आता आमच्यात नाही, एक्सपायर झाला तो. श्याम माकोडे आहे, जंकूट आहे. हे आमच्या दहावीपर्यंतच्या आमच्या आम माझे हां, आमच्या मंडगे गुरूंची रेखा आणि रीटा, हे सगळे.
मुलींपैकी कोणी नाही का म्हणजे ओळखीचं?
रीटा तर इंजिनिअरिंगलासुद्धा गेली होती, प्रणिता.
की येलदरीमध्ये कोणी पाहुणे आले तर तुम्ही असं म्हणजे काय युनिक दाखवायला
तिथं एकच होतं डॅम. कोणी पाहुणे आले की सरळ चला डॅमला आणि तिथं मग गार्डन, I B आणि चेंबरी तेवढं दाखवायचं आणि त्यात फार एक आनंद वाटायचा.
तेवढंच दाखवायचं. आणि पाहुण्यांचा पाहुणचार म्हणजे काय स्वयंपाकामध्ये
तिथे तिथलं फेमस फूड म्हणजे फिश.
फिश.
आजही तिथे गेलो तर आम्ही ते कुठे कामानिमित्त नांदेड परभणीला गेलो तर आवर्जून येलदरीला भेट देतो. आजही तिथे एक अटॅचमेंट आहे.
तुम्ही तुमच्या वडिलाच्या नावाने एक मस्जिद कन्स्ट्रक्ट केली, हे खरं आहे का?
हां, खरं आहे. एक टार्गेट होता, वडील एक्सपायर्ड होऊन जवळपास एकोणीस वर्ष झाले आणि एक एक इच्छा होती की त्यांच्या नावानं काहीतरी एक अशी इमारत व्हावी, उभी करावी.
उभी करावी.
तर आम्ही तिघा भावंडांनी मिळून आईचं मार्गदर्शन घेऊन आम्ही एका ठिकाणी आम्हाला ते एक स्पॉट सापडला, जवळच आहे आमच्या घराच्या, तिथे तीन मजली एक मस्जिदची इमारत आम्ही बांधलेली आहे. त्यांच्या नावानं मस्जिद युसुफ म्हणून ती फेमस आहे.
आणि तिथं म्हणजे रोज सगळे नमाज पडायला येतात सगळं.
हो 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 त्या कॉलनीमध्ये त्या तिथे जवळपास मस्जिद नव्हती, असं एक ठिकाण आम्हाला मिळालं आणि सध्या ते माझ्या वडिलांच्या नावानंच मस्जिद युसुफ म्हणून इमारत उभी आहे.
खूपच मस्त. थोडंसं भावूक होतं आहे की आईवडिलांसाठी कोणी एवढं हे करतं आणि वडील नाही आहेत. मी प्रयत्न केला, मम्मी होत्या इथं त्यांच्या, पण मम्मी काही कॅमेऱ्यात आल्या नाहीत. पण मी नक्कीच त्यांचे काही फोटोज वगैरे शेअर तुम्हाला करेन आणि आशा करतो तुम्हाला हा युनुस भाईसोबतचा हा एपिसोड खूप आवडला असावा. तर मला तुम्ही कमेंट करून कळवा की तुम्हाला माझ्या या एपिसोडमध्ये कुणाला आणखी बघायचं आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्रायबरनं ना मला थोडी ऊर्जा मिळते. मला असं वाटतं की सगळे लोक बघतायत आज बऱ्याचशा लोकांचा. आणि असंच मी आपल्या येलदरीतले आयकॉनिक पर्सन ज्यांनी शिखर गाठलं असोत किंवा कलावंत असोत, भजनी मंडळी असोत किंवा ज्येष्ठ नागरिक असोत, व्यापारी असोत, मी सगळ्यांना एक एक करून दर रविवारी किंवा असं माझा काही शेड्यूल असेल त्यावेळेस माझ्या एका एका एपिसोडमध्ये मी टाकत राहील आणि तुम्हाला त्याच्यातून भेटवत राहील. माझा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला युनुस भाई?
नाही, ॲक्च्युली हे व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुकवरती सगळे कॉन्टॅक्टमध्ये असतात बरेचसे मित्रमंडळी, पण तुम्ही हे जे सगळ्यांना एक एका प्लॅटफॉर्मवर आणण्याचा प्रयत्न केला आहे फारच प्रशंसनीय आहे. आणि आता ठीक आहे, प्रत्येक बॅचचे आपाप त्या त्या बॅचपर्यंत मर्यादित असतात, पण हा तुम्ही पूर्ण स्टार्टपासून एंडपर्यंत सगळ्या एज ग्रुपच्या लोकांना तुम्ही एकत्र जोडलं, फार मोठा तुम्ही एक प एक उपक्रम राबवलेला आहे आणि याच्यामुळं बरेच येलदरीकर जवळ येतील आणि असं वाटेल की आपण येलदरीत राहतो अजून.
Thank you so much. बघत राहा मित्रांनो. Thank you so much. Good bye and take care.